श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगले इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या स्वामी अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींच्या लीला खरोखरच अगाध आहेत. ज्या भक्ताने स्वामींची मनापासून भक्ती केली त्या भक्ताला स्वामींनी अनुभव हे खूप दिलेले आहेत. काही भक्तांचे तर अनुभव असे आहेत की कधी कधी असं वाटतं की स्वामी आहेत म्हटल्यानंतर काहीही अशक्य नाही. कारण स्वामी हे असे दैवत आहे की अशक्य ही शक्य करणारी गोष्ट म्हणजे स्वामींसाठी कधीच कोणतीच गोष्ट अशक्य नाही. स्वामींचे जो भक्त मनापासून भक्ती करतो त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी हे सर्व काही शक्य करत असतात. परंतु कधी कधी असं होत असतं की जी लोक श्री स्वामी समर्थांची भक्ती करतात त्या सर्वच लोकांना स्वामींचे अनुभव येत नसतात. परंतु श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात केल्यानंतर योग्य वेळ आली की प्रत्येक भक्ताला योग्य वेळी श्री स्वामी समर्थ त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे करतच असतात. श्री स्वामी समर्थ आणि स्वामी हे असे दैवत आहे की कधीच आपल्या भक्ताला ते एकटे सोडत नाहीत. फक्त फरक मात्र एवढाच असतो की काही भक्तांना स्वामींचे अनुभव पटकन येतात तर काही भक्तांना श्री स्वामी समर्थांचे अनुभव यायला उशीर लागत असतो, परंतु अनुभव मात्र हे नक्कीच येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सोलापूर तालुक्यामधील एका ताईंचा सोलापूर जिल्ह्यामधील सॉरी सोलापूर जिल्ह्यामधील एका ताईंचा मी अनुभव सांगणार आहे. तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये काय झालं होतं, त्यांची एवढी बिकट परिस्थिती होती, एवढी बिकट परिस्थिती होती की त्यांच्या म्हणजे घरामध्ये इतकी अन्न खाण्यासाठी देखील नव्हतं, एवढी बिकट परिस्थिती होती. आणि त्यानंतर ना त्यांनी चहाचा एक गाडा टाकला. तर चला तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांनी कशा पद्धतीने चमत्कार केला, चला तर त्या ताईंच्या शब्दामध्ये ऐकूया. ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सोलापूर जिल्ह्यामध्ये राहणारी आहे आणि माझ्या घरची परिस्थिती खूपच हालाकीची होती. आणि आपला सर्वांना माहीत असतं की घरामध्ये घर चालवण्यासाठी पैसा हा खूप महत्त्वाचा असतो आणि कुठेच कोणत्याच प्रकारे घरामध्ये पैसा येत नाही.
हे म्हणजे आपल्याला समजल्यानंतर काही ना काही पर्याय हा शोधावाच लागतो. आणि त्याच वेळेस आम्ही आणि माझ्या मिस्टरांनी चहाची टपरी टाकण्याचा विचार केला आणि त्यानंतर आम्ही चहाची टपरी देखील टाकायला सुरुवात केली. परंतु सुरुवातीला ती चहाची जी टपरी होती ती एवढी काही चालत नव्हती. खूप दिवस झाले परंतु त्यात देखील कोणत्याच पद्धतीचा फायदा होत नव्हता. आता करून करून करणार काय, तर म्हणजे घ- माझ्याकडे मला चहा हा म्हणजे जेवढी लोकं माझ्याकडे घरी असताना चहा प्यायला यायची त्यावेळेस ते म्हणायचे की तुम्ही खूपच छान चहा बनवतात. आणि त्यावेळी मला असं वाटलं की मी चहा ही खूपच छान बनवते. मग त्यामुळे मी चहाची टपरीच चालवण्याचा विचार केला आणि काही दिवस खूप त्रासात काढले, कारण चहाच्या टपरीवरती एवढा फायदा होत नव्हता. कितीही चहा विकला तरी देखील गिराईक आपल्याकडे सुरुवातीला ग्राहक येणं खूपच अवघड असतं आणि त्यामध्येच आलेलं गिराईक टिकून राहणं हे देखील खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यावेळी माझ्याकडे जे ग्राहक येत होते ते तेवढेच येत होते, म्हणजे ग्राहकच वाढण्यामध्ये कोणत्याच पद्धतीचा वाढतच नव्हते. किती प्रयत्न केला परंतु काहीच होत नव्हतं. आणि त्यानंतर मला असं समजलं की स्वामींची भक्ती करायला सुरुवात केल्यानंतर स्वामी आपल्या भक्ताला नेहमी साथ देत असतात. आणि त्यानंतर ना मग स्वामींच्या भक्तीला सुरुवात केली, स्वामींच्या भक्तीला सुरुवात केली. स्वामींचं नामस्मरण रात्री म्हणजे दहा अकरा बारा साडेबारा वाजेपर्यंत म्हटलं तरी स्वामींचं नामस्मरण करायचे. सकाळी देखील पहाटे उठून स्वामींचं नामस्मरण करायचे. मला असं समजलं होतं की पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर ज्यावेळेस आपण नामस्मरण करतो, आपली एखादी इच्छा मागतो, त्यावेळेस देव ही आपली इच्छा पूर्ण करत असतात. आणि त्याच पद्धतीने मग स्वामींचं नामस्मरण देखील करायला सुरुवात केली आणि स्वामींची सेवा चालूच होती. स्वामींची नित्य सेवा सकाळी करायची, संध्याकाळी आल्यानंतर देखील खूप वेळ स्वामींचं नामस्मरण करायचे. आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून देखील ज्यावेळेस जाग येईल त्यावेळेस मग तिथून पुढे सर्व काही आवरायचं आणि स्वामींचं नामस्मरण करायला सुरुवात करायची, अशी होती. आणि त्यानंतर हळूहळू स्वामींच्या कृपेने हळूहळू म्हणजे एवढे ग्राहक वाढत गेले, एवढे ग्राहक वाढत गेले की ती टपरी होती ती मोठं म्हणजे हळूहळू होत होत गेलं आणि स्वामींची कृपा एवढी झाली म्हणजे प्र-, नंतर नंतर जेवढी ग्राहक येतील तेवढी ग्राहक पुन्हा कधीच वळून दुसरीकडे गेले नाहीत. ते रेग्युलर आमच्या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी येऊ लागले आणि ते देखील प्रत्येक वेळी चहाची प्रशंसाही करतच होते. आणि हळूहळू टपरीतून हॉटेलमध्ये रूपांतर झालं चहाचं. सुरुवातीला खूप वर्ष काढली हॉटेल म्हणजे टपरीवरतीच भरपूर लोक यायला सुरुवात झाली. मग त्यांना थांबण्यासाठी बसण्यासाठी जागा शिल्लक राहत नव्हता. आणि मग त्यानंतर ना मग हॉटेल घेतलं एक आणि तिथेच आसपास लगे लगेच जागा देखील भेटत नव्हता. त्यानंतर सुरुवातीला भाड्याने घेतलं तिथेच आसपास आणि त्यानंतर मग हळूहळू वाढत वाढत म्हणजे अशा पद्धतीने स्वामींनी एवढी छान कृपा केली की आम्ही म्हणजे चहाच्या टपरीवरून पूर्ण हॉटेलमध्ये आमचं रूपांतर झालं. त्यावेळेस जागा देखील स्वामींच्या कृपेनेच मिळाली. आणि त्यानंतर ना म्हणजे येणारे ग्राहक होते ते कंटिन्यू आम्ही हॉटेलमध्ये गेलो तरी देखील ते ग्राहक तिथे देखील आमच्या बरोबर ठामपणे उभे राहिले. म्हणजे ही स्वामींचीच कृपा होती. आणि त्यानंतर हळूहळू परिस्थितीमध्ये एवढा बदल होत गेला की एक वेळ अन्न खायला नव्हतं अशी परिस्थिती होती. आणि स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामींच्या कृपेने सर्व काही ठीक होत गेले. आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने स्वामींचा आशीर्वाद मिळाला की आमचं जे हॉटेल होतं ते खूप चांगलं चालू लागलं. आणि त्यानंतर ना मग फायदा होत होत गेला आणि एवढा फायदा झाला की म्हणजे आम्ही सेविंग वगैरे खूप केलं. आमच्या म्हणजे घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वायफट पैसा हा जात नव्हता. त्यामुळे त्या हॉटेलच्या जीवावरती आणि एवढा एवढं सेविंग झालं की त्यानंतर आम्ही पंचवीस लाखाचं आमचं घर देखील स्वतःचं खरेदी केलं. म्हणजे एवढं एवढं छान आम्हाला स्वतः घर देखील एक छोटंसं घर राहिला होतं, परंतु तिथून पुढे आमची प्रगती एवढी झाली की आम्हाला स्वतःचं पंचवीस लाखाचं घर आम्ही स्वतः खरेदी केलं. आणि म्हणजे आम्हाला त्यावेळेस ना जमीनसुद्धा आमच्याकडे नव्हती. जे काही होत होतं ते सर्व काही हॉटेलवरतीच होतं, त्या चहाच्या हॉटेलवरतीच होतं. आणि त्यानंतर हळूहळू मग आमचं स्वतःचं पंचवीस लाखाचं घर झालं. आणि त्यानंतर आमचं जे एवढं सुखद एवढा सुखाचा परिवार झाला की आमच्या घरामध्ये जे काही होतं ते स्वामींच्या कृपेनं होतं. आणि ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट एका देवाशी एकनिष्ठ राहतो, ईश्वराची भक्ती करतो ना, त्यावेळेस ईश्वर हे आपल्या प्रत्येक संकटामध्ये धावून येत असतात. आणि हळूहळू एवढी प्रगती होत गेली आणि त्यानंतर ना आमचं सर्व काही आनंदात सुखा समाधानात चालू होतं. स्वामींची सेवा देखील चालू होती. संध्याकाळी आल्यानंतर सर्व काही कामे जेवण वगैरे झालं की थोड्या वेळाने सर्व कामे आटपली की स्वामींचं नामस्मरण करत बसायचे. आणि एके दिवशी असं काय झालं की स्वामींचं दररोजच्या प्रमाणेच नामस्मरण करत होते. म्हणजे पहाटे देखील ब्रह्ममुहूर्तावरती उठायचे. मला म्हणजे कधीच गजर लावावा लागला नाही की मला या टायमिंगला उठायचं आहे आणि त्यासाठी मला गजर लावावा लागला असं कधीच नाही. मला म्हणजे तीन साडेतीन चारच्या नंतर तर मला हमखास जाग यायची पहाटेच्या. आणि संध्याकाळी कितीही उशीरपर्यंत झोपलं तरी देखील जाग ये म्हणजे तरी देखील सकाळी जाग यायची. आणि एके दिवशी संध्याकाळीच असं झालं की स्वामींचं नामस्मरण करत बसले होते आणि रात्रीचा म्हणजे संध्याकाळचे साडे अकराचा दरम्यान असेल आणि त्यावेळेस शांत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण देवघराच्या समोर बसून चाललेलं होतं. आणि नेमकं त्यावेळी काय आणि त्यानंतर मग दरवाजा का वाजला असं म्हणजे आपल्याला वाटतं की साडे अकराचा दरम्यान होता आणि दरवाजा वाजला. त्यानंतर मग दुर्लक्ष केलं, स्वामींच्या नामस्मरण चालूच ठेवलं. म्हटलं एवढ्या साडे अकराच्या दरम्यान कोण आलं असेल, म्हणजे जाईल कोणीतरी असं म्हटलं. आणि त्यानंतर दुसऱ्या वेळेस देखील दरवा दरवाजा वाजला, परंतु तरी देखील मी दुर्लक्ष दरवाजाकडे केलं की म्हणलं नाही उघडायचा. परंतु तिसऱ्या वेळेस दरवाजा जोरजोरात वाजू लागला. मग मी उठले नामस्मरण करता करता आणि उठले तर जे आमच्या शेजारचे डॉक्टर काका होते ते असे म्हणजे उंच वगैरे होते, शरीर म्हणजे तेजस्वी म्हणजे होतेच, गोरा हीच त्यांचा रंग होता. आणि ते आमच्या दरवाजाच्या समोर येऊन ज्यावेळेस मी दरवाजा उघडला तर त्यावेळेस त्यांनी दोन्हीही हात कमरेवर ठेवलेले होते आणि ते उभे राहिले उभे राहिले होते. दरवाजा मग मी उघडला आणि या काका म्हटलं, डॉक्टर काका होते. मग या म्हटल्यानंतर ते असे झपाझप झपाझप मोठमोठे पावले टाकीत घरात गेले. ते एक शब्द सुद्धा बोलले नाहीत. आणि त्यानंतर ना मग गेले आणि डायरेक्ट देवघराच्या तिथे गेले, स्वा स्वामींचं देवघराचं दर्शन घेतलं आणि नंतर परत माघारी निघून आले. म्हणजे ते एक शब्द सुद्धा बोलले नाहीत. आणि मग असं का झालं, म्हणजे ते आपल्या घरी आले आणि आपण स्वामींचं दर्शन देखील घेतलं, परंतु आपण त्यांना प्रसाद काहीच दिला नाही. म्हणजे त्यामुळे मला खूपच वाईट वाटू लागलं. म्हणून मग मी जे देवघरामध्ये खडी साखर ठेवलेली होती ती खडी साखर घेतली आणि म्हटलं की शेजारचेच काका आहेत, आता ते जागेच असतील, आता एवढ्यातच जाऊन गे म्हणजे उठ गेलेले आहेत, मग जाऊन त्यांना यावा प्रसाद देऊन खडी साखरेचा. आणि मग त्यामुळे मग घेतली हातामध्ये खडी साखरेचा तो डबा आणि निघाले मी. आणि गेल्यानंतर आमचं त्यां म्हणजे त्यांचं घर शेजारीच होतं. आणि गेल्यानंतर मी दरवाजा वाजवला आणि वाजवल्यानंतर ते उठले. म्हणजे मावशींनी काकूंनी दरवाजा उघडला आणि उघडल्यानंतर मी घरात गेले आणि घरात गेल्यानंतर म्हणजे मी म्हटलं की काका आत्ताच आले होते, आले आणि घरामध्ये स्वामींचं दर्शन घेतलं, मंदिराचं दर्शन घेतलं, पाया पडले आणि ते लगेचच निघून आले. आणि मी तर त्यांना खडीसाखर सुद्धा दिली नाही. त्यामुळे मला खूपच वाईट वाटलं, म्हणून मी त्यांना खडीसाखर देण्यासाठी इथे आले आहे. तर त्यावेळेस काकू म्हणाले की हे काय बोलते आहेस तू, आत्ताच काका झोपेतून उठलेले आहेत आणि तुझ्या घरी कधी आले, आणि ते कव्वाचे झोपले होते, किती वेळ झालं, ते आठ वाजताच झोपले होते आणि आत्ता तर साडे अकरा पावणे बाराचा टायमिंग झाला आणि आता काका तुझ्या घरी कसे येतील. आणि माझं सर्व आवरलेलं आणि आता म्हटलं होतं मी जाऊन झोपायचं, परंतु दरवाजा वाजला म्हणून मी दरवाजा उघडला. तर म्हणजे मला विश्वासच बसेना. मी काकांना देखील विचारलं की काका तुम्ही आमच्या घरी आला होता ना हो, सांगा ना हो काकूंना. तर त्यावेळेस डॉक्टर काका देखील म्हणाले, नाही ग, मी आत्ताच अंथरुणातून उठून बाहेर आलो आहे आणि मला तहान लागली म्हणून मी इकडे आलो आहे. तर तरी देखील ते काका तसे म्हटल्यानंतर मला खूपच आश्चर्य वाटलं की असं कसं झालं, म्हणजे ही खूपच आश्चर्य की आत्ता एवढ्यातच काका येऊन माझ्या घरातून स्वामींचं दर्शन, मंदिराचं दर्शन घेऊन निघून गेले आणि हे तर म्हणत आहेत की असं कसं झालं. आणि त्यानंतर मग मी त्यांना खडीसाखर दिली आणि घरी आले. घरी आल्यानंतर थोडा वेळ स्वामींचं नामस्मरण वगैरे केलं. म्हणजे मी विचार करत होते, नामस्मरण चालू होतं परंतु माझ्या डोक्यात तेच तेच येत होतं. म्हणजे नामस्मरणा नामस्मरण करण्यासाठी एवढं मन एकाग्र होईना, डोक्यात तोच तोच विचार चालू होता की मग हे काका तर म्हणतायत की मी घरी आलोच नाही, मग घरी कोण आलं? आणि मी तर पाहिलं की तेच काका होते. आणि त्यानंतर मग झोप लागली, म्हणजे मग म्हटलं की चला आता जाऊ झोपावं. आणि मग त्यानंतर मी झोपले आणि झोपल्यानंतर पहाटेच्या वेळी म्हणजे सकाळी उठण्याच्या अगोदर म्हणजे साडेतीन पावणे चारच्या दरम्यान एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नामध्ये साक्षात श्री स्वामी समर्थ आले आणि आल्यानंतर म्हणाले, काय ग तू किती ग वेडी आहेस, मी तुझ्या घरी आलो परंतु तू माझ्याकडे लक्ष सुद्धा दिलं नाही, अशी कशी ग तू, म्हणजे असे ते मला म्हणाले. आणि त्यानंतर मग मी एकदम खडबडून जागी झाले की हे असं कसं झालं. आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की घरी आलेले हे साक्षात श्री स्वामी समर्थ होते आणि त्यांची कृपा माझ्यावरती खूप वर्षापासून, परंतु ते घरी आले, परंतु मी किती म्हणजे मी किती बदनसीबी की मला त्यांचा आशीर्वाद सुद्धा घेता आला नाही, माझ्या लक्षात सुद्धा आलं नाही की आपण त्यांच्या पाया पडावे, त्यांना नमस्कार करावा, त्यांना खडी साखर आवडते तर आपण खडी साखर त्यांना द्यावी, हे माझ्या लक्षात सुद्धा आलं नाही. म्हणून मला खूपच वाईट वाटलं. आणि त्यानंतर मग स्वामींनी सांगितलं माझ्या मला म्हणजे स्वामी म्हणाले की तू खरंच किती वेडी आहेस, मी तुझ्या घरी आलो परंतु तुझं लक्ष माझ्याकडे सुद्धा नाही. म्हणजे मला हे ऐकून खूपच वाईट वाटलं की परंतु मला हा देखील आनंद होता की साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्या घरी आले, म्हणजे आपण किती भाग्यवान असावं. आणि त्यानंतर म्हणजे स्वामींचं नामस्मरण करायचं म्हटलं की मला कधीच कंटाळा आला नाही. आणि आज माझ्या घरची जी परिस्थिती आहे, माझ्या घरी जी वैभव आहे, सुख समाधान आहे, माझी जी मुलं हे खूप चांगल्या पद्धतीने शिक्षण वगैरे घेत आहे, ते सर्व स्वामींच्या कृपेनेच आहे. कारण स्वामी स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि स्वामी हे अशक्य हे शक्य करणारे स्वामी आहेत. त्याचबरोबर स्वामी समर्थ हे आपल्या भक्ताच्या सदैव बरोबर असतात आणि ते वेळोवेळी प्रचिती देखील दाखवत असतात, काही ना काही चमत्कार देखील करत असतात. परंतु योग्य वेळ आली की स्वामी प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये चमत्कार हे नक्कीच करत असतात. आणि नेमकं माझ्या आयुष्यामध्ये देखील स्वामींनी चमत्कार केला. स्वामी साक्षात माझ्या घरी आले आणि घरी येऊन माझ्या मंदिरामध्ये जाऊन स्वामींचं दर्शन घेतलं, मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि त्यानंतर ते निघून गेले, परंतु माझ्या बरोबर एक शब्द सुद्धा बोलले नाहीत. आणि यावरूनच मला म्हणजे त्यांनी सुरुवातीला मला समजलं नाही की माझ्या घरी श्री स्वामी समर्थ आले होते. मी विचार करत होते की काका मला, डॉक्टर काका मला असे का म्हणाले की मी तर तुझ्या घरी आलो होतो आणि म्हणजे मी तुझ्या घरी आलो नव्हतो, परंतु माझ्या घरी तर डॉक्टर काका आले होते. तर त्यावेळेस स्वामींनी मला साक्षात स्वप्नात येऊन सांगितलं की मी तुझ्या घरी आलो होतो. आणि त्यामुळे मला खरोखरच स्वामींविषयी खूपच असं वाटतं की मा मी स्वामींचे झालेले आहे आणि स्वामी माझे झालेले आहेत. कारण स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आणि करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा, म्हणजे या ब्रह्मांड नायकाचे चालक, मालक, पालक साक्षात श्री स्वामी समर्थ. त्यामुळे कधीच घाबरण्याची गरज नसते. जिथे श्री स्वामी समर्थ आहेत, तुम्हा सर्वांना माहीत असेल की श्री स्वामी समर्थ असे आहेत की आपल्या भक्ताचा ज्यावेळेस हात पकडतात ना, त्यावेळेस त्या भक्ताला कधीच एकटे सोडत नाहीत. तर हा जो अनुभव हा माझ्यासाठी खूप मोठा अनुभव माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी, माझ्या आयुष्यामध्ये सर्व काही स्वामीच आहेत आणि मी जी आहे ती फक्त आणि फक्त स्वामींमुळे आहे. माझ्या संपूर्ण कुटुंबावरती स्वामींची खूप कृपा आहे, स्वामींचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळेच आम्ही जी आहे ती फक्त स्वामींमुळे आहे. तर मी माझा अनुभव हा एवढाच होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव, जो सोलापूरमध्ये राहणाऱ्या या ताईंचा अनुभव खरोखरच खूपच अद्भुत होता. कारण श्री स्वामी समर्थ साक्षात घरी येणं ही काही साधी गोष्ट नाही, हा सर्वात मोठा अनुभव आहे. आणि ते देखील घरी येऊन देखील समजलं नाही आपल्या भक्ताला, म्हणून पुन्हा स्वप्नात येऊन सांगितलं, म्हणजे ही काही साधी गोष्ट नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंनी किती दिवस स्वामींची भक्ती केली असेल आणि किती वर्षानंतर ना त्यांनी स्वामींनी त्यांना साक्षात्कार दिला. स्वामी त्या भक्ताच्या बरोबर हे सदैव राहतात, यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही. ज्या भक्ताने श्री स्वामी समर्थांचा भक्तीचा मार्ग पकडला ना, त्या भक्ताच्या नेहमी श्री स्वामी समर्थ हे बरोबरच राहत असतात आणि असे भक्त हे अजून स्वामी भक्त वाढवत असतात. आणि स्वामींविषयी काय आहे, स्वामींविषयी काय भावना असतात, स्वामी काय करू शकतात आणि स्वामींची भक्ती करायला म्हणजे काही ना काही कारण हे लागतंच. म्हणजे काही लोकांना, काही लोक ज्यावेळेस स्वामींची भक्ती करायला सुरुवात करतात तर काही लोकांना श्री स्वामी समर्थ साक्षात प्रचिती देतात किंवा कोणाच्या ना कोणाच्या मार्फत श्री स्वामी समर्थांची जी लीला आहे, जी प्रचिती आहे ती भक्तांपर्यंत पोहोचत असते आणि त्यानंतर ना भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, खूप काही अशी थोडीशीच भाग्यवान लोक असतात की त्यांना साक्षात श्री स्वामी समर्थ कोणत्याही भक्तीविना प्रसन्न होतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार करत असतात. परंतु खूप काही अशी लोक आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थ हे कोणाच्या ना कोणाच्या मार्फत गेलेले असतात, म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या भक्ताच्या मार्फत. आणि ही देखील एक स्वामी सेवाच आहे. जो भक्त मनापासून आपल्या श्री स्वामी समर्थांची जी लीला आहे, जे चमत्कार आहे त्यांचं गुणगान गातात, स्वामींचं मनापासून आभार मानतात आणि काही भक्तांना आपल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची लीला सांगतात, चमत्कार सांगतात आणि त्या भक्ताला देखील श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये, सेवेमध्ये घेऊन येतात. यामध्ये देखील स्वामींचंच काही ना काहीतरी एक रूप असतं की ते त्या रूपामध्ये जाऊन स्वामींची इच्छा असते. कारण स्वामींच्या इच्छेशिवाय या ब्रह्मांडामध्ये झाडाचं पान सुद्धा हलू शकत नाही. जे भक्त स्वामींचे आहेत ना, त्या भक्तांच्या सदैव पाठीशी श्री स्वामी समर्थ असतात. त्यामुळे त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये जे काही घडायचं असतं ते श्री स्वामी समर्थ घडवून आणत असतात. म्हणजे त्या भक्ताने कोठे जाऊन कोणत्या व्यक्तीला भेटावं, कोणत्या व्यक्तीला भेटू नये हे साक्षात श्री स्वामी समर्थ ठरवतात. कोणतेही चांगले कार्य हे नेहमी आपल्या भक्तांच्याच मार्फत करत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या सोलापूरच्या राहणाऱ्या ताईंचा तुम्हाला अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा अनुभव आलेला असेल तर तो नक्कीच माझ्या या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण नेहमी हसत राहा, सुखी राहा, समाधानी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.